हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर Smita's kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत या माशाचे कालवण. याचं नाव आहे गोदिर मासा. हा खूप छान लागतो, मस्त. त्यासाठी घेतलेलं आहे साहित्य पहा: सुकं खोबरं, मीठ, कोथिंबीर, मटण मसाला, कोळी मसाला, हळद, तेल, कोथिंबीर आणि लसूण चेचून घेतलेला आहे. सर्वात प्रथम टोपामध्ये तेल टाकूया. तेल थोडा गरम झाल्यावर त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतलेले आहे, ते का मिक्स करून मस्त परतून घेऊ. मध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमच हळद, दोन चमच कोळी मसाला, अर्धा चमच मटण मसाला चांगला परतून घेऊया. आता कट केलेला मासा घेऊन मिक्स करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं वाफेवर शिजवूया. पाणी घालूया. कालवणाला उकळी येईपर्यंत डिशमध्ये ती अंडी काढलेली आहेत ती घेऊन फोडून घेऊ. अख्खी कालवणामध्ये टाकली तर ते कालवणामध्ये कडक होतात आणि फोडून टाकल्यावर कालवण हे छान होतं आणि घट्ट होतं. सर्व फोडून घ्यायचे आहेत. पहा, कालवणाला उकळी आलेली आहे.
चिंचमध्ये चिंच घातली होती फुगत, ती आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे. ते टाकल्याने कालवण छान लागतं. आता आपण घेऊया अंडी, ती सर्व उकळावर टाकूया. ही अंडी घेऊन उकळावर टाकूया, मिक्स करून घेऊ. मस्त. आता थोडंसं खोबरं घेऊन ते टाकूया. एक दीड चम्मच होईल एवढं टाकायचं. आता थोडी कोथिंबीर घालूया. सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूया. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये.